या राजकीय बातमीनंतर आता पाहूयात पावसाची बातमी. परभणी शहरात पावसानं पुन्हा एकदा धुमाकूळ घातलाय. पहाटे झालेल्या पावसानं परभणी शहर आणि परभणी जिल्हा अक्षरशः सर्वसामान्यांची दाणादाण उडवून दिलेली आहे. कधी नव्हे तो ऑक्टोबर महिन्यात सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये पाऊस कोसळला. आपण पाहूयात परभणीतली स्थिती या रिपोर्टमधून.
परभणीत ढगफुटी सदृश्य पावसाचा तडाखा. शेकडो घरांमध्ये पाणी, उरलं सुरलं पीकही पाण्यात. परभणी जिल्ह्यासह शहरातही पावसानं धुमाकूळ घातलाय. परभणी शहरातील प्रमुख रस्ते आणि बाजारपेठा जलमय झाल्यात. अनेक वस्त्यांमध्ये पाणी साचल्यामुळे नागरिकांचे हाल झाले आहेत. ग्रामीण भागात सोयाबीन आणि कापसाचं उरलं सुरलं पीकही या मुसळधार पावसात पूर्णपणे वाहून गेलंय. अनेक शेतांमध्ये पिकांच्या ऐवजी आता पाण्याचं तळं दिसतंय.
या वस्तीमध्ये सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून जे पाऊस सुरू झाला त्या पावसाने अक्षरशः कहर माजवला आहे. शेतकऱ्याचे अतोनात नुकसान केलेच आहे, परंतु त्यासोबतच आता वस्तीमध्ये हे पाणी शिरलेलं आहे. आपण बघू शकता हे घर मी दाखवतो, हे घरामध्ये पूर्णपणे पाणी शिरलेलं आहे. तर असे 50 ते 60 घरं आहेत जे प्रभावित झालेले आहेत ह्या पाण्याने. तर हे काही नागरिक देखील आपल्यासोबत आहेत, ते आरोप करत आहेत की हे जे रेल्वे ब्रिज बनलेला आहे त्याच्यामुळे हे पूर परिस्थिती यांच्या भागामध्ये निर्माण झालेली आहे. काय सांगणार काकू, कधीपासून हे पाणी आहे?
4 वाजल्यापासून पाणी आहे. 4 वाजल्यापासून आमचे धान्य हे आम्ही पाण्यातच असेच आहेत. आमची इलेक्ट्रिक हे सगळं पूर्ण पाण्यामध्ये भिजलेलं आहे आणि आमची खूप नुकसान झालेली आहे. आज 4 वाजल्यापासून आम्ही पाण्यामध्ये उभे आहेत.
रात्रीच्या अंधारात घरात अचानक पाणी शिरल्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त झाले आहेत. धान्य, कपडे, शाळेचं साहित्य, कागदपत्र वाहून गेली आहेत. पै पै जोडून जमा केलेला संसार पावसानं उद्ध्वस्त केल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे.
परभणी शहरासह परभणी जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस झाला आहे आणि त्याच पावसामुळे परभणी शहरातील अक्षदा मंगल कार्यालयाच्या शेजारी असलेली वस्तीमध्ये 50 ते 60 घरं प्रभावित झालेले आहेत. आणि अशाच एका घरात मी बसलेलो आहे. हे आपण बघू शकता की कसं पाणी ह्या घरामध्ये भरलेलं आहे. सध्या पाणी ओसरत आहे, परंतु हे विहंग दृश्य आपण बघू शकतो की इथपर्यंत थोडं पाणी होतं, त्याच्यामुळे अतोनात नुकसान यांचं झालेलं आहे. आपल्यासोबत असेच एक नागरिक आहेत, हे आजी आहेत ज्या बिमार आहेत आणि त्या ह्याच पाण्यामध्ये बसून आहेत सकाळपासून. प्रशासनातर्फे रेस्क्यू देखील करण्यात आलं होतं सकाळी काही महिलांचं, पण ह्यांना चालता येतं, बोलता येतं, सगळं येतं, म्हणून तुम्ही इथं थांबलेला आहात. आणि काय नेमकं काय त्रास काय तुम्हाला?
त्रास ये दम्मा यायला मला, असं दमे यायला छाटून कमजोरी झाले म्हणजे डॉक्टरला दाखवलं, दवाखान्यात गेलते मी. आज पुन्हा जेव्हा तिथं जायचं होतं आम्हाला.
केवढं पाणी होतं घरात इथं?
अर्ध घर होतं पूर्ण, ते काय तिथवर होतं.
तिथवर पाणी होतं. आणि तुम्ही इथंच बसून होता का?
हो, तिथवर. हो, इथून मग आता कुठे जाऊ मी?
वगैरे सगळं आता काय गरीबाच्या घरात काय राहणार, जास्तीत जास्त 10-15 किलो, पण तेवढं सगळं पण पाण्यात गेलं. आता काय खाणार आम्ही? सगळं घरात पाणी आलं, कुठं असं नाही म्हणून नाही, सगळं दोन्ही तिन्ही चारी घरात पाणी आलं. लेकरं लहान लहान आहेत आमचे, लेकरांना बसायला जागा नाही, लेकरं रडायला लागलेत.
समोर आहे ते सांगणार आहेत. आमचं नुकसान झालं तर आमच्या शेवटी आम्ही काम करणार, आमच्या जवळ धान्य नसल्यावर आम्ही काय खाणार?
हो ना.
मग 5 किलो 10 किलो आम्ही धुणं भांडे करणार आहे भैया. आम्ही लोकांचे काम करतो, आमच्या जवळ काय नोकऱ्या नाहीत, काय नाही.
नोकरी कोणालाच नाही, आम्ही धुणं भांडे करतो.
पावसाचा जोर वाढल्यानंतर नागरिकांनी आपत्ती व्यवस्थापन विभागाची मदत मागितली. बचाव दलानं तात्काळ नागरिकांना वस्त्यांमधून बाहेर काढलं. याच वस्तीमधून एक आजीबाईंचंही सुखरूप रेस्क्यू करण्यात आलाय.
परभणी शहरात झालेल्या पूर परिस्थितीमुळे आता प्रशासनाला जाग आली आहे. कुठेतरी प्रशासनाने शरम वाटावी यामुळे हे बाजूला एक मंगल कार्यालय आहे, त्याच मंगल कार्यालयामध्ये हे जे रेस्क्यू केलेले स्थानिक होते त्यांना इथे हलवण्यात आलं आहे. तर त्यांना खिचडी वाटप केलेलं आहे. काही जणांना अजूनही खिचडी काही भेटलेली नाहीये, सकाळचा नाश्ता त्यांचा झालेला नाहीये. तुम्ही नाश्ता केला परंतु अजून तुमच्या बाजूच्या गल्लीमधले जेवले नाहीयेत लोक.
नाही नाही, आम्हाला नाश्ता भेटला नाही, काय नाही. आमच्या घरानं पाणी घुसलंय, अन्नधान्य हे समजा भिजलंय आमचं. अपंग माणसाला आम्ही पायरीवर बसलेले अपंग माणसाला 4 वाजल्यापासून कसं करायचं येऊन बघून जा म्हणा आम्हाला.
अजून पाणी काही निघालेलं नाहीये अजून, मग कसं जाणार?
गाळे घरात.
सगळं पाणी तसंच आहे भैया, धान्य बिन्य सगळे भिजून गेले, महत्वाचे कागद भिजून गेले. हो, आता कुठं राहाव काय नाही, काय सोय तुम्हीच करायला पाहिजे.
मग आता लेकरांचं शाळेत जाणं वगैरे कसं करायचं?
आता दहावीची परीक्षा घरीच राहिले आता ते परीक्षामुळे सगळे लेकर बाळ घरीच आहे.
ते काही नाही, आता घरातच आहे सगळे, म्हणजे बाहेर असं बसलेले.
कसं जाणार?
गाळे घरात.
सगळं पाणी तसंच आहे भैया, धान्य बिन्य सगळे भिजून गेले, महत्वाचे कागद भिजून गेले.
जिल्ह्यात 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. परभणी मंडळात 68 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पेडगावमध्ये 68 मिलीमीटर, जाममध्ये 68 मिलीमीटर आणि टाकळी कुंभकर्णामध्ये 86 मिलीमीटर पाऊस झालाय. गंगाखेड तालुक्यातील महातपुरी इथं 72 मिलीमीटर आणि माखणीमध्ये 66 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पूर्णा तालुक्यातील लिमला गावात 66 मिलीमीटर पाऊस झालाय आणि चुडावा इथं 68 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पालम तालुक्यातील पालम इथं 76 मिलीमीटर पाऊस झालाय, तर पेठशिवणीमध्ये 99 मिलीमीटर पाऊस झालाय. सोनपेठ तालुक्यातील आवलगावमध्ये सर्वाधिक 112 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर तिकडे वडगावमध्ये 81 मिलीमीटर पाऊस झालाय. हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील 24 तासात काही भागात पुन्हा जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पावसानं परतीचा प्रवास सुरू करण्याआधी परभणी जिल्ह्याला झोडपून काढलाय. या संकटातून सावरण्यासाठी सरकारनं मदतीचा हात पुढे करावा अशी आशा इथल्या नागरिकांना आहे. Diwakar Mane, NDTV Marathi, Parbhani.